नमस्कार, मी अशोक काळकुटे आपल्या सर्वांचं LADHA NEWSमध्ये स्वागत करतो. सध्या राज्यामध्ये सर्वात जास्त जी चर्चा सुरू आहे ती जरांगे पाटलांच्या भूमिकेसंदर्भातली. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यानं आता जरांगे पाटील हे विधानसभेला उमेदवार उभे करायचे की उमेदवार पाडायचे, नेमकी भूमिका काय घेणार यावरती सर्वत्र चर्चा सुरू आहे. मात्र जरांगे पाटलांच्या सहकाऱ्यांची नेमकी काय भूमिका असणार आहे हे आपण विशेष सत्रांमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण पुण्यामध्ये आहोत आणि आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी हनुमंत तांगडे आहेत, ज्यांनी गेल्या काही दिवसांपूर्वीच पुण्यामधील शांतता रॅली ही अतिशय व्यवस्थितपणे पार पाडली. लाखोच्या संख्येने लोक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. सर्वप्रथम आपलं LADHA NEWSमध्ये स्वागत करतो. नेमकं काय सांगाल, जरांगे पाटलांची येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय भूमिका असली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं नेमकं?
आता याच्यामध्ये भूमिका ही जी पाटील घेतील ती आम्हाला मान्य आहे, पण आमचं एक हे आहे की पाटलांनी आता उमेदवार उभं करायला पाहिजे, कारण की आपली जर ताकद दाखवायची असेल, ठीक आहे, आपण लोकसभेमध्ये उमेदवार पाडले पण त्याच्यामधून साध्य काय झालं तर काहीच साध्य झालं नाही. जर आपण उभे केले तर आपलं सरकार असेल तर आपल्याला आरक्षण या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या सहज मिळतील किंवा मिळवता येतील. त्यासाठी उमेदवार पाहिजेत आणि आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे.
बरं, जर जरांगे पाटलांनी अशी भूमिका घेतली की ज्या लोकांनी विरोध केलेला आहे मराठा आरक्षण असेल किंवा मागण्यांसंदर्भात, त्या उमेदवारांना पाडायची जर भूमिका घेतली ज्या पद्धतीनं लोकसभेला घेतली होती, तर त्यावेळेला तुमची भूमिका काय असेल?
आमची भूमिका ही पाटील जे बोलते तीच आमची पूर्व दिशा असेल. पाटील जे बोलते तीच, जिकडं पाटील बोलले की सूर्य हा पश्चिमेला उगवतो तर आम्ही म्हणणार हा पश्चिमेलाच उगवतो, आम्ही म्हणणार नाही की पूर्वेला उगवतो.
नक्कीच तुम्ही त्यांच्या सोबतच असाल. मात्र आता अशी चर्चा सुरू आहे की जर जरांगे पाटलांनी उमेदवार उभे न करण्याची भूमिका घेतली आणि जर पाडायची भूमिका घेतली तर जरांगे पाटील हे शरद पवारांची माणसं आहेत हे सिद्ध होईल, असं स्टेटमेंट हे आंबेडकरांनी सुद्धा दिलेलं होतं. मग त्या संदर्भात एकूणच सामान्य लोकांमध्ये सुद्धा एक चुकीचा मेसेज जाऊ शकतो का, तुम्हाला काय वाटतं?
नाही, याच्यामध्ये जी भूमिका घेणार आहेत पाटील कुठलीही भूमिका ही स्वतः वैयक्तिक घेत नाही, सर्व समाजाला एकत्र करून समाजाचं काय म्हणणं आहे त्याच्यानुसार ती भूमिका घेतात. जर असं म्हणता येणार की शरद पवारांची माणसं आहेत किंवा ठाकरेंचे आहेत किंवा भाजपचे आहेत असं म्हणता येणार. जर असं असतं तरी आतापर्यंत एवढी एक वर्ष झाला आंदोलन चालू आहे. जर कुठल्याही जर पक्षाचं पुरस्कृत आंदोलन जर असेल तर आंदोलन जास्तीत जास्त 15 ते 20 दिवस चालतं, त्याच्यापेक्षा जास्त दिवस चालत नाही. आणि याचं उदाहरण तुम्हाला मूर्तिमंत उदाहरण जर बघायचं असतं, परळीमध्ये जे आंदोलन झालं ते पुरस्कृत होतं, ते किती दिवसात मोडीत आलं, फक्त 15 ते 20 दिवसात मोडलं. तसं हे आंदोलन पुरस्कृत नाही. आणि जर पुरस्कृत असतं तर आज पुण्यामध्ये जवळपास 30 ते 35 लाख लोक जर पुण्यामध्ये येत असतील एकत्र एका पाटलाच्या शब्दावर, हे लोक काय येतील, काय येत आले नाहीत? म्हणजे जे बाकीचे जे लोक आलेले आहेत कशामुळे आलेले आहेत? 35 लाख जमवजमणं तुम्ही शक्य नाही, तुम्ही पैसे देऊन तुमच्याकडे लोक येतात, पुढच्या रिकामे असतात तुमच्या राजकीय सभेच्या. तिथं स्वतःचा पैसे खर्च करून कुठल्याही सभेला जात, जिथं पाटील असतील तिथं लाखोची गर्दी होती. का होती? त्या माणसावर विश्वास आहे. जर पुरस्कृत असतं आज लोक जमा झाले नसते.
बरं, दुसरा विषय असा होता की गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहे, संभाजीराजे छत्रपती हे जरांगे पाटलांना भेटले, त्यांची युती झाली पाहिजे का, तुम्हाला काय वाटतं? कारण समाजामध्ये दोन्ही पद्धतीने प्रतिक्रिया येतात. एका बाजूने काही लोकांचं म्हणणं असं आहे की संभाजीराजेंच्या पक्षासोबत युती करावी, दुसऱ्या बाजूच्या ज्या लोकांचं म्हणणं आहे ते संभाजीराजेंसोबत जर युती केली तर जरांगे पाटलांची जी क्रेज आहे किंवा जी लोकांमध्ये लोकप्रियता आहे ती कमी होऊन जाईल.
नाही, याच्यामध्ये लोकप्रियता कमी होण्याचं कारण बिलकुल नाहीये. त्या दिवशीच महाराजांनी स्पष्ट केलंय की माझी आणि पाटलांची भूमिका एकच आहे किंवा जी आमची जी समजा ही आहे की आरक्षण आणि मराठा समाज यासाठी एकच आहे आणि यासाठी महाराजांनी आधी उपोषण केलेलं आहे. महाराजांनी आधीपासून महाराज आरक्षणासाठी सरकारच्या पाठीमागे लागले होते की आरक्षण द्या म्हणून. पण त्यावेळेस जसं आता मुंबईला गेल्यानंतर पाटलाची फसवणूक झाली तसेच संभाजी महाराजांची फसवणूक केलेली.
हा.
त्याच्यामुळं माझं असं वैयक्तिक मत आहे की त्यांनी युती करायला पाहिजे आणि त्या युतीचा असा फायदा होईल की उद्या जर समजा निवडणूक लढवायची म्हटलं तर एखादा पक्ष पाहिजे. ठीक आहे, जर समजा पक्ष नसेल आणि अपक्ष उमेदवार उभा केले तर उद्या ते उमेदवार बाहेर जाण्याची शक्यता, दुसरीकडे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हा. बरोबर.
त्याच्यामुळे कुठला एक पक्ष पाहिजे. जर समजा पक्ष नसेल तर ते उमेदवार कधी इकडं कधी तिकडे जातील, त्यांचं काही कोणा हे राहणार नाही. जर पक्ष असेल तर जर समजा छत्रपती वंशाचा जर पक्ष असेल तर एक सगळं सिक्युअर पक्ष आहे आणि त्या ठिकाणावर 100% युती करून त्या ठिकाणी द्यायला पाहिजे.
दुसरीकडं तुम्ही पुण्यामध्ये काम करताय, गेल्या काही दिवसांपूर्वी तुम्ही लोकांमध्ये सुद्धा फिरला शांतता रॅलीच्या दरम्यान आणि आता तुमची चर्चाही होत असेल लोकांसोबत, समन्वयकांसोबत, तर एकूणच पुण्यातले जे समन्वयक आहेत त्यांच्यामध्ये काय चर्चा सुरू आहे आणि जे सामान्य लोक मराठा समाजाचे असतील किंवा इतर समाजाचे असतील यांचं नेमकं काय मत तुमच्या ह्याच्यामध्ये आलं, चर्चेमधून काय समोर आलं की जरांगे पाटलांनी काय भूमिका घेतली पाहिजे?
ऍक्च्युली आतापर्यंत मीडियामध्ये किंवा बाहेर असं पेरलं गेलं होतं की फक्त जरांगे फॅक्टर हा एक फक्त मराठवाड्यापुरता मर्यादित आहे. पण तुम्हाला जर समजा हे केलं तर पुण्यामध्ये जवळपास एकूण मतदानापैकी 20% मतदान हे फक्त मराठवाड्याचं आहे. हे तुम्ही आकडेवारी जर काढली, कारण की आम्ही स्वतः ती आकडेवारी काढली होती काही मागच्या दिवसामध्ये, आम्हाला असं जाणवलं की 20% मतदान हे पूर्ण मराठवाड्याचं फक्त पुण्यामध्ये. जर तुम्ही म्हणता असता ना मराठवाडा फॅक्टर काम करतो, नुसतं मराठवाडा जरी हलला ना हे सगळं हलणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जे पाटील म्हणतील की पुण्यातले जे समन्वयक आहेत त्यांची भूमिका काय आहे की जिकडे समाज आहे तिकडे त्यांना राहावं लागेल, जे समन्वयक आहेत सगळ्यांची, कारण की सगळ्यांची भूमिका एकच आहे, सगळ्यांना काय पाहिजे, आरक्षण पाहिजे. ठीक आहे, आरक्षणासाठी जे पाटील म्हणते तीच आमच्यासाठी पूर्व दिशा असेल, सगळ्यांसाठी हे म्हणणं आहेच.
नक्कीच. आता प्रत्येक मतदारसंघामध्ये अनेक लोक इच्छुक आहेत जे जरांगे पाटलांच्या सोबत कायम आंदोलनामध्ये राहिले, अनेक दिवसांपासून अनेक वर्षांपासून त्या लोकांचं समाजासाठी कार्य आहे. मग अशा अनेक इच्छुकांची तिथं उमेदवारी अर्ज आता जात आहेत, अनेक लोक त्यांना भेटतात. जर एका व्यक्तीला उमेदवारी दिली तर इतर जे 10 लोक असणार आहेत ते नाराज होतील, मग त्यावरती कशा पद्धतीने काम करणार?
ऍक्च्युली आता याच्यामध्ये नाराज होण्याचं कारण नाही. आपण काही एका पक्षासाठी किंवा याच्यासाठी काम करतो. आपल्या सगळ्यांचा उद्देश काय आहे? मराठा आरक्षण. नाराज होण्याचा प्रश्न कधी येतो? ज्यावेळेस समजा तुम्ही पक्षासाठीच काम करताय, वर्षानुवर्ष काम करत आलात आणि जर तुम्हाला नाही तुमच्या जे समजा प्रतिस्पर्धी आहे त्याला उमेदवारी दिली, इथं प्रश्न तो नाही ना. इथं प्रश्न काय आहे की आपला उमेदवार निवडून आला पाहिजे. आपल्याला का उमेदवारी द्यायची? तिथं उमेदवार निवडून आला पाहिजे आणि ज्याला कोणाला उमेदवारी देतील ते ज्यावेळेस देतील त्यावेळेस सगळ्यांना एकत्रित करून, कारण की आपला उद्देशच हा आहे की आपल्याला आरक्षण भेटलं पाहिजे आणि याच्यामध्ये कोणी हे करणार नाही. आतापर्यंत एवढं 70-75 वर्ष दिले त्यांना, जाऊ दे ना, आपला होऊ द्या, कोणीही होऊ द्या, पाटील म्हणते ना याला उभा करायचं, आपण त्याला मतदान करणार.
नक्कीच आपल्यासोबत होते मराठा समन्वयक हनुमंत तांगडे, जे अनेक दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहेत. त्यांच्या आंदोलनाची पुणे जिल्ह्यामधून ते सूत्र सांभाळतात, त्यांच्यासोबत अनेक सहकार्य देखील असतात आणि त्यांचं जे म्हणणं आहे किंवा पुणे जिल्ह्यातील लोकांचं आणि समन्वयकांचं जे म्हणणं आहे ते त्यांनी या ठिकाणी मांडलेलं आहे. त्यामधून असं जाणवतं की जरांगे पाटील यांनी आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलं पाहिजे आणि छत्रपती संभाजीराजे यांच्या ज्या स्वराज्य पक्षाची देखील त्यांनी सोबत घेतली पाहिजे आणि स्वराज्य पक्षाला सोबत घेऊन युती करून ही निवडणूक लढवली पाहिजे असं देखील त्यांचं स्वतःचं मत आहे. यावरती मात्र आता पुढे नेमका काय निर्णय होतो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि या जरांगे पाटलांच्या महत्त्वाच्या आणि मोठ्या निर्णयाकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे आणि 29 तारखेला आता अंतरवाली सराटीमध्ये महत्त्वाची निर्णायक बैठक देखील घेण्यात येणार आहे आणि या बैठकीतूनच हा निर्णय जाहीर केला जाणार आहे. मात्र आता जरांगे पाटील नेमका काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कार्तिक ढाणेसोबत मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, Pune.